नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. BMC Mumbai महानगरपालिका लिपिक कार्यकारी सहाय्यक 1846 जागांच्या पदभरती प्रक्रिया जी परीक्षा आहे ही 5 डिसेंबर 2 डिसेंबर 2024 पासून सुरू झाली असून याच्यामध्ये जे पेपर आत्तापर्यंत झाले आहेत, या झालेल्या पेपरमध्ये लेटेस्ट पॅटर्ननुसार 2023 आणि 2024च्या चालू घडामोडी ज्या आहेत ह्या जास्तीत जास्त विचारले जात आहेत. म्हणजे जवळजवळ 5 ते 6 प्रश्न प्रत्येक शिफ्टच्या प्रत्येक पेपरमध्ये 5 ते 6 प्रश्न 2023 आणि 2024च्या ज्या चालू घडामोडी आहेत यावर आधारित प्रश्न विचारले जात आहेत. यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे संभाव्य जे प्रश्न आहेत परीक्षेला येण्याची शक्यता असलेले 2023-24च्या चालू घडामोडींवर आधारित जे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे महत्त्वाचे प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. जे BMCसाठीची जी भरती परीक्षा आहे यांची परीक्षा आता होणार आहे, त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे आहेत, ते वाचून जाणं, ते चेक करणं आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक पहिला पाहूयात. महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प 2024-25मध्ये महिला उद्योजकांसाठी कोणती योजना जाहीर करण्यात आली आहे? आता 2024-25मध्ये महिला उद्योजकांसाठी जी योजना जाहीर करण्यात आली, महाराष्ट्राचा जो राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प आहे हा जाहीर करण्यात आला आणि या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये 2024-25च्या महिला उद्योजकांसाठी नवीन योजना जाहीर करण्यात आली होती. तिचं नाव काय आहे पाहू शकता. याचं उत्तर आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई स्टार्टअप योजना. ही जी स्टार्टअप योजना आहे, नवीन योजना ही जारी करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प 2024-25 जाहीर करण्यात आला असून त्यामध्ये महिला उद्योजकांसाठी ही योजना पुण्यश्लोक अहिल्याबाई स्टार्टअप योजना जारी करण्यात आली होती, सुरू करण्यात आली होती. दुसरा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात नुकतेच कोणत्या जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ड्रायपोर्टचे लोकार्पण करण्यात आले? महाराष्ट्र राज्यामध्ये नुकतेच कोणत्या जिल्ह्यामध्ये, असा कोणता जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ड्रायपोर्टचे लोकार्पण करण्यात आले? तर जालना जिल्ह्यामध्ये जे आहे या ड्रायपोर्टचे लोकार्पण जे आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. तिसरा प्रश्न पाहूयात. तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नुकतीच नियुक्ती झालेली आहे 2023मध्ये. पाहू शकता, तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे PV Sindhu यांची नुकतीच जी आहे नियुक्ती करण्यात आलेली आहे. बॅडमिंटन स्टार PV Sindhu यांची तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. रामसर स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आलेला तवा जलाशय कोणत्या राज्यात आहे? रामसर जलाशय जे आहेत, रामसर स्थळे जी आहेत, या रामसर स्थळांच्या यादीमध्ये नुकताच नवीन समावेश करण्यात आलेला जो तवा जलाशय आहे हा कोणत्या राज्यात आहे? तर असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नुकताच नवीन जलाशय जो आहे रामसर स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आलेला आहे, त्याचं नाव काय आहे? तर पाहू शकता तवा जलाशय हा जो आहे रामसर स्थळांच्या यादीत नुकताच समावेश करण्यात आलेला आहे आणि हा जो जलाशय आहे हा मध्य प्रदेशमध्ये आहे, मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. पाचवा प्रश्न, महाराष्ट्र उद्योग पुरस्कार 2023चा जो उद्योग पुरस्कार आहे, उद्योगरत्न पुरस्कार कोणाला दिला गेला, कोणाला मिळाला? महाराष्ट्राचा उद्योग पुरस्कार 2023मध्ये उद्योग रत्न पुरस्कार जो आहे रतन टाटा यांना देण्यात आलेला होता. रतन टाटा यांना देण्यात आलेला होता महाराष्ट्र उद्योग पुरस्कार 2023चा उद्योग रत्न पुरस्कार त्यांना देण्यात आलेला होता. सहावा प्रश्न, 58वा ज्ञानपीठ पुरस्कार 2023 कोणाला जाहीर करण्यात आला? म्हणजे 2023चा जो म्हणजे 2023चा कितवा पुरस्कार होता ज्ञानपीठ पुरस्कार? 58वा. जो 58वा ज्ञानपीठ पुरस्कार होता तो कोणाला देण्यात आला? बरोबर उत्तर पाहू शकता गुलजार आणि रामभद्राचार्य या दोघ जणांना एकत्रितपणे जे आहे संस्कृत आणि त्याचबरोबर उर्दू या भाषिकांसाठी आहेत, यामध्ये या साहित्यासाठी 58वा ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे 2023चा गुलजार आणि रामभद्राचार्य यांना देण्यात आला. सातवा प्रश्न, महाराष्ट्र स्वच्छ मुख अभियानाचे सदिच्छा दूत कोण कोण आहेत? तर पाहू शकता महाराष्ट्रातर्फे स्वच्छ मुख अभियान राबवलं जात आहे आणि या अभियानाचं सदिच्छा दूत जे आहे हे सदिच्छा दूत हे कोण आहेत? तर यामध्ये पाहू शकता बरोबर उत्तर आहे महाराष्ट्र स्वच्छ मुख अभियानाचे सदिच्छा दूत जे आहेत सचिन तेंडुलकर हे आहेत. यामध्ये आठवा प्रश्न पाहूयात, हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते? हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? महाराष्ट्राद्वारे जे आहे हरित हायड्रोजन धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्रातील राज्यातील जे आहे देशातील हे पहिले राज्य आहे, महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे ज्यांच्याकडून हरित हायड्रोजन धोरण जाहीर करण्यात आलं आहे. नववा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जो आहे 2024चा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे? महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणारा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला आहे? बरोबर उत्तर पाहू शकता संजय महाराज पाचपोर यांना जो आहे 2024चा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जो आहे हा जाहीर झाला आहे, संजय महाराज पाचपोर. तर पाहू शकता अशा पद्धतीने जे आहे मुंबई महानगरपालिका लिपिक कार्यकारी सहाय्यक या भरती अंतर्गत प्रश्न येत आहेत. त्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तयारी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत सराव प्रश्न संच सोडवणं आवश्यक आहे. यासाठीच आमच्या Naukar Bhartiच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर फ्रीमध्ये सराव प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. या सराव प्रश्नपत्रिका लेटेस्ट TCS पॅटर्ननुसार असून त्यांचा सराव करून तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने जे आहे तुमची भरती परीक्षेची जी तयारी आहे BMCसाठीची, या भरती परीक्षेची तयारी करू शकता. 10वा प्रश्न पाहूयात. कोणत्या राज्याने मुख्यमंत्री बालपौष्टिक आहार योजना सुरू केली? कोणत्या राज्यातर्फे मुख्यमंत्री बालपौष्टिक आहार ही योजना सुरू करण्यात आली आहे? उत्तर पाहू शकता हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश हे जे राज्य आहे या राज्यातर्फे मुख्यमंत्री बालपौष्टिक आहार ही योजना सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पाहू शकता या अगोदरची जी पहिली शिफ्ट होती मुंबई महानगरपालिका, पहिल्या दिवशीची पहिल्या शिफ्टमध्ये प्रश्न आला होता महाराष्ट्राचे यापूर्वीचे 2023चे जे राज्यपाल आहेत हे कोण होते? तर पाहू शकता यापूर्वीचे जे राज्यपाल आहेत यांचं नाव होतं श्री रमेश बेस आणि आत्ताचे जे राज्यपाल आहेत महाराष्ट्राचे नवे राज्यपाल जे आहेत CP Radhakrishnan हे आहेत. तर याबद्दलचा प्रश्न जो आहे पुन्हा एकदा रिपीट होऊन येऊ शकतो, वेगळ्या पद्धतीने येण्याची शक्यता आहे. 12वा प्रश्न पाहूयात. शाश्वत विकास अहवाल 2024मध्ये भारत देशाचा कितवा क्रमांक आहे? शाश्वत विकास जो अहवाल आहे 2024मध्ये हा जो भारत देशाचा यामध्ये कितवा क्रमांक आहे? तर पाहू शकता 109वा क्रमांक जो आहे शाश्वत विकास अहवाल 2024मध्ये भारत देशाचा आहे. प्रश्न क्रमांक 13वा, तेलंगणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणी शपथ घेतली? तर तेलंगणा राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत असा प्रश्न आहे. तर यामध्ये पाहू शकता बरोबर उत्तर आहे रेवंत रेड्डी हे जे आहेत तेलंगणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी त्यांनी शपथ घेतली आहे. 14वा प्रश्न, भारताचे नवीन लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर भारताचे नवीन लोकपाल यांचं नाव आहे MM Khanwilkar हे जे आहे भारताचे सध्याचे नवीन लोकपाल आहेत. 15वा प्रश्न आहे, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नवीन नाव काय आहे? म्हणजे नवीन जे आहे नाव देण्यात आलेलं आहे, नुकतंच नामांतर करण्यात आलेलं आहे. तर राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचं जे नवीन नाव आहे हे गणतंत्र मंडप असे आहे. नुकतेच नामांतर करून गणतंत्र मंडप असे नाव यासाठी देण्यात आलेलं आहे. 16वा प्रश्न पाहूयात. रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2024चा जो रॅमन मॅगसेसे पुरस्कार आहे हा कुणाला प्रदान करण्यात आला आहे? तर पाहू शकता हॅओ मियाझाकी यांना जो आहे रॅमन मॅगसेसे पुरस्कार जो आहे 2024चा दिला आहे, म्हणजे प्रदान करण्यात आला आहे. पाहू शकता आशियातील नोबेल पुरस्कार म्हणून रॅमन मॅगसेसे पुरस्कार याला ओळखलं जातं.
प्रश्न क्रमांक 17वा, मुंबई सेंट्रल स्टेशनचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? मुंबई सेंट्रल स्टेशन जे आहे या मुंबई सेंट्रल स्टेशनचे नवीन नाव काय आहे? प्रश्न येऊ शकतो, पाहू शकता, महत्त्वाचा आहे. मुंबई शहराशी संदर्भात मुंबई सेंट्रल स्टेशनचे नवीन नाव काय आहे? तर पाहू शकता उत्तर आहे नाणा जगन्नाथ शंकर शेठ स्टेशन हे जे आहे हे नवीन नाव आहे. मुंबई सेंट्रल स्टेशनचं हे नाव देण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 18वा, म्हातारी वंदना योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? म्हातारी वंदना योजना जी आहे ही सुरू करण्यात आलेली आहे आणि ही कोणत्या राज्याने सुरू केली आहे? उत्तर पाहू शकता छत्तीसगड. याद्वारे ही जी योजना आहे छत्तीसगड राज्याद्वारे सुरू करण्यात आली असून याद्वारे महिलांना आर्थिक जो लाभ आहे हा दिला जातो. प्रश्न क्रमांक 19, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने राज्यात जादुई उपचार वर बंदी घालण्याचे विधेयक मंजूर केले आहे? म्हणजे जादुई उपचार जे आहे यावर बंदी घालण्यासाठी विधेयक आणलं आहे, हे कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाकडून जारी करण्यात आलेलं आहे, मंजूर करण्यात आलेलं आहे? तर आसाम हे जे राज्य आहे या राज्याकडून जादुई उपचारवर बंदी हे विधेयक मंजूर करण्यात आलं आहे. 20वा प्रश्न, नुकतेच सरन्यायाधीश DY Chandrachud निवृत्त झाले आहेत, ते भारताचे कितवे सरन्यायाधीश होते? पाहू शकता भारताचे 50वे जे सरन्यायाधीश होते हे DY Chandrachud हे होते. म्हणजे नुकतेच निवृत्त झालेले जे DY Chandrachud हे सरन्यायाधीश आहेत भारताचे 50वे सरन्यायाधीश होते. आणि आता 51वे जे नवे भारताचे सरन्यायाधीश आहेत यांचं नाव आहे संजीव खन्ना. सध्याचे आहेत संजीव खन्ना, हे जे आहेत भारताचे 51वे सरन्यायाधीश आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने मुंबई महानगरपालिका लिपिक कार्यकारी सहाय्यक 1846 जागांसाठीच्या या पदभरतीसाठी जे नवीन पॅटर्न जो सध्या चालू आहे यानुसार 2023-24चे जे आहे महत्त्वाचे प्रश्न जे आहेत 2023-24चे चालू घडामोडी यावर आधारित प्रश्न जे आहेत विचारण्यात येण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाचे जे आहेत प्रश्न चेक केले जाऊ शकतात. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करूनच प्रश्नपत्रिका जे आहेत चेक करूनच जी भरती परीक्षेची तयारी आहे चांगल्या पद्धतीने होऊ शकते. या संदर्भातल्या पुढच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच Naukar Bhartiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.